बघा, दहा खुर्च्यांची एकूण किंमत चार टेबलांच्या किमती एवढी आहे. जर पंधरा खुर्च्या आणि दोन टेबल जर पंधरा खुर्च्या आणि दोन टेबल यांची किंमत चार हजार रुपये असेल तर बारा खुर्च्या व तीन टेबल यांची एकत्रित किंमत किती, असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. हे गणित थोडं बारीक लिहावं लागते. संपूर्ण फळा या गणितानं व्यापला जातो, म्हणून थोडं बारीक लिहितो, लक्ष द्या. दहा खुर्च्यांची किंमत, दहा खुर्च्यांची काय हो किंमत ही चार टेबलांच्या चार टेबलांच्या किमती एवढी. म्हणजे इथं दहा खुर्च्या बराबर चार टेबल, हे अशा पद्धतीचं समीकरण. दहा खुर्च्यांची किंमत चार टेबलांच्या किमती एवढी, म्हणून या दोन पदामध्ये साधर्म्य, समानता, एकरूपता पाहावयास मिळते. असा प्रश्न मनाशी करा की एका खुर्चीची किंमत किती. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. एक गुणीला किंवा इथे एक खुर्ची असं लिहा, एक खुर्ची गुणीला दहा खुर्च्या, चार टेबल. आणि मनाशी प्रश्न असा करा की एका टेबलाची किंमत किती हो, म्हणून इथं मांडणी एक टेबल. आता एक खुर्ची गुणीला दहा खुर्च्या बराबर हा गुणाकार चार एक चार टेबल. या एका खुर्चीची किंमत काढायची म्हणून एक खुर्ची बराबर या चार टेबलकडे जाताना हे दहा अर्थात दहा खुर्च्या भागीला स्वरूपात मांडाव्या लागतात. ओके, एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर ती भागीला स्वरूपात दाखवा लागते, म्हणून हे दहा आता भागीला. याचा अर्थ एक खुर्ची आणि तिची किंमत म्हणजे काय तर चार छेद दहा टेबल.
हे समीकरण आपल्याला प्राप्त झालं. आता गणित काय म्हणते, जर पंधरा खुर्च्या आणि दोन टेबल यांची किंमत चार हजार रुपये, जर पंधरा खुर्च्या आणि दोन टेबल म्हणून अधिक दोन टेबल यांची किंमत चार हजार रुपये. आता ही मांडणी लक्षात घ्या, एका खुर्चीची किंमत चार छेद दहा टेबला एवढी, म्हणून असा प्रश्न की पंधरा खुर्च्यांची किंमत किती टेबला एवढी, लक्षात आलं तुमच्या. मग आता ही मांडणी पंधरा गुणीला चार छेद दहा, आता हे चार छेद दहा काय तर टेबल आहेत, एका खुर्चीची किंमत चार छेद दहा टेबला एवढी, असा प्रश्न मनाशी करा की या पंधरा खुर्च्यांची किंमत किती टेबला एवढी, म्हणून इथं पंधरा गुणीला चार छेद दहा. समोर आता टेबल हा शब्द मांडावा लागतो, अधिक समोर हे दोन टेबल आणि त्यांची ही किंमत चार हजार. लेकरांनो लक्ष द्या. आता पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा आणि बे दोन्ही चार म्हणजे तीन गुणीला दोन टेबल अधिक स्वरूपात दोन टेबल, समोर त्यांची ही किंमत चार हजार रुपये. तीन दोन्ही सहा टेबल अधिक स्वरूपात दोन टेबल, समोर ही त्यांची किंमत चार हजार. ही बेरीज झाली आठ टेबल सर, सहा दोन आठ, समोर त्यांची किंमत चार हजार रुपये. आता हे टेबल एकटा करा, बराबर चार हजार भागीला हे आठ. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला मांडावी लागते. आठ टेबलासोबत गुणीला आहे, टेबल म्हणजे एक टेबल. या प्रक्रियेतून आपल्याला एका टेबलाची किंमत मिळणार आहे. लेकरांनो लक्ष द्या, हा टेबल बराबर हा आठा पंचेचाळीस उरले दोन शून्य पाच वर या टेबलाची किंमत लेकरांनो मिळाली. टेबल आहे पाचशे रुपयाचा. आता खुर्चीची किंमत किती काढू, काढण्यासाठी पंधरा खुर्च्या दोन टेबल यांची किंमत चार हजार हे समीकरण. पंधरा खुर्च्या आणि दोन टेबल यांची किंमत किती हो? चार हजार. लक्ष द्या, पंधरा खुर्च्या हा शब्द लेकरांनो असाच, एका टेबलाची किंमत पाचशे, तर इथं दोन टेबल आहे, दोन टेबलाची किंमत किती हो? पाचशे गुणिला दोन एक हजार, समोर हे चार हजार. आता या पंधरा खुर्च्या एकट्या करा, या चार हजार कडे जाताना हे हजार या पंधरा खुर्च्या सोबत अधिक असलेले वजा स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत ती अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. लक्ष द्या लेकरांनो, पंधरा खुर्च्या म्हणजे काय झालं? हे उत्तर तीन हजार आलं. आता या खुर्चीला एकटं करा, तीन हजार कडे जाताना पंधरा आता भागीला, ही खुर्ची नुसती खुर्ची नसून एक खुर्ची आहे, हा भाग गेला सर, पंधरा दोन्ही तीस, उरले दोन शून्य दोन वर. या खुर्चीची किंमत मिळाली दोनशे आणि टेबलाची किंमत मिळाली पाचशे. आता गणित काय म्हणते? उत्तराकडे पावलं, बारा खुर्च्या तीन टेबल यांची एकत्रित किंमत किती? बारा खुर्च्या म्हणून बारा गुणीला एका खुर्चीची किंमत दोनशे अधिक तीन टेबल म्हणून तीन गुणीला एका टेबलाची किंमत पाचशे, यांची किंमत किती असा प्रश्न, म्हणून बारा दोन्ही चोवीस, त्यावर हे दोन शून्य अधिक पाच तिरी पंधरा, त्यावर हे दोन शून्य बराबर यांची बेरीज लेकरांनो दोन शून्य पाच आणि चार नऊ आणि दोन आणि एक तीन, बारा खुर्च्या आणि तीन टेबल यांची किंमत तीन हजार नऊशे रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं. ओके, टेबल खुर्च्या आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.